येवल्यात छावा शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडत केला रस्ता रोको. संतप्त झालेल्या शेतकऱ्यांकडून पुणे इंदोर महामार्गावर रस्ता रोको. देशांतर्गत बाजारपेठमध्ये लाल कांद्याची आवक वाढल्यामुळे येवल्यात छावा शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडत केला रस्ता रोको. संतप्त झालेल्या शेतकऱ्यांकडून पुणे इंदोर महामार्ग वर रस्ता रोको. देशांतर्गत बाजारपेठमध्ये लाल कांद्याची आवक वाढल्यामुळे नाशिकच्या बाजारपेठमध्ये लाल कांद्याचे दर हे मोठ्या प्रमाणात कोसळले आहे. लासलगाव पाठोपाठ कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे देखील लाल कांद्याचे दर कोसळले असून येवल्यात कांद्याचे दर अकराशे ते बाराशे रुपये खाली आल्याने संतप्त झालेल्या छावा क्रांतिकारी संघटना तसेच कांदा उत्पादक शेतकरी कांदा निलाव बंद पाडत रस्ता रोको आंदोलन केले. सुमारे एक तास चाललेल्या रस्ता रोको नंतर पोलिसांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर रस्ता रोको मागे घेण्यात आले. बघूया येवला न्यूजवर सविस्तर वृत्त.
निर्यात शुल्क कमी झालाच पाहिजे. कांद्यावरील निर्यात शुल्क कमी झालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कांद्याचे भाव कमीत कमी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त सतराशे रुपये ते दोन हजार रुपयाच्या आत आलेले. गेल्या दहा दिवसापूर्वी कांद्याचे हेच कांद्याचे भाव पाच ते सहा हजार रुपये होते आणि आज आजच्या स्थितीला वारंवार कांद्याचे भाव कमी होत आहे. केंद्र व राज्य सरकार याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. आज सध्याच्या परिस्थितीमध्ये तो आसमानी आणि सुलतानी संकटातून कांदा पिकवलेला त्याला योग्य तो भाव भेटत नाही आणि आम्ही जो खर्च केलाय तो वसूल पण होत नाही आजच्या स्थितीला. ही एवढी एवढी मोठी समस्या असताना सुद्धा शासन याकडं गांभीर्याने लक्ष देत नाही. तरी आज आम्ही हा रस्ता रोको प्रमुख करण्याचं कारण म्हणजे आमच्या आज जो कांद्यावरती वीस टक्के निर्यात शुल्क लावलेलं आहे तो तात्काळ कमी करावा. शासनाचे आज प्रतिनिधी काल आज हिवाळी अधिवेशन चालू आहे. या हिवाळी अधिवेशनात जी चोवीस तासची मी सकाळी बातमी बघितली, त्या बातमीमध्ये अनिल परब विरोधी पक्षाचे आणि सत्ताधारी पक्षाचे अमोल मिटकरी यांना गिजर भेटला नाही तरी त्यांनी अ, विधानमंडळामध्ये तिथं म, प्रश्न मांडला. आमच्या प्रश्न, आम्ही शेतीच्या रात्रीचे पाणी भरतो त्यावेळेस या लोकांना म्हणजे लोकप्रतिनिधींना शेतकऱ्यांच्या कुठल्याही भावना कळत नाही. यांना स्वतःला ग्रीजर नाही भेटलं, तीन दिवस ग- गरम पाणी नाही भेटलं म्हणून यांनी तिथं अ, मुद्दा मांडला. आम्ही सातत्याने रात्रीचं पाणी भरतो त्यावेळेस यांना ते मुद्दा कळत नाही का? जो आज आम्हाला जो खर्च भेटतो त्या खर्च पण वसूल अ, होत नाही. म्हणून या शासनाला आम्ही आव्हान करतो, लवकरात लवकर निर्यात शुल्क तुम्ही कमी करावा.